अकोला शहर तसेच ग्रामीण भागात अवैध वरली मटका दारू विरुद्ध धाड सत्र सुरू. स्थानिक गुन्हे शाखेच्या तीन तर SDPO पथकाची एक अशा एकूण चार कारवाई. दिनांक 3/6/2025 रोजी SDPO शहर विभाग यांचे पथकाने पोलीस स्टेशन सिटी कोतवाली हद्दीतील इराणी झोपडी येथे खुल्या जागेत जुगार रेड केली. दोन इसम जागीच पकडले. आरोपी नामे राजेश जगदीश पाठक, रेहान अली, यासीन अली यांच्याजवळून नगदी रोख रक्कम, जुगार सहित असा एकूण 4230 रुपयाचा मुद्देमाल जप्त केला. पोलीस स्टेशन सिटी कोतवाली अकोला येथे गुन्हा दाखल करण्यात येत आहे. स्थानिक गुन्हे शाखा अकोलाचे पथकाने पोलीस स्टेशनचे सिटी कोतवाली हद्दीतील गांधी चौक येथे जुगार रेड केली असता दोन इसमांना जागीच पकडले. आरोपीचे नामे परवीन सुरेश दळवी, मोहन शंकर सस्तीकर यांच्याजवळून नगदी रोख रक्कम 7560 रुपये, जुगार साहित्य, एक मोबाईल, 10,000 रुपये असा एकूण 17,560 रुपये मुद्देमाल जप्त केला. पोलीस स्टेशन सिटी कोतवाली अकोला येथे गुन्हा दाखल करण्यात येत आहे. स्थानिक गुन्हे शाखा अकोलाचे पथकाने पोलीस स्टेशन चांदणी हद्दीत गिराम तुलंगा येथे अवैध दारू विक्रीच्या माहितीवरून जय गजानन धाबा येथे रेड केली असता एक इसमास जागीच पकडले. त्याचे नाव गाव विचारले असता त्याने त्याचे नाव कुणाला प्रदीप दाभाडे, वय 20 वर्ष, राहणार तुलंगा खुर्द असे सांगितले. त्याच्या धाब्यातून झडती दरम्यान देशी व विदेशी दारू व दारू विक्रीतून मिळालेले नगदी असा एकूण 9725 रुपयाचा माल जप्त करून गुन्हा दाखल करण्यात आला. स्थानिक गुन्हे शाखा अकोल्याचे पथकाचे चांदणी येथे हजर असताना खात्रीलायक माहितीप्रमाणे ग्राम चांदणी बस स्टँड चौक येथे एका इसमाचे त्याचे ताब्यातील मोटरसायकल व दारू घेऊन जात असताना त्यास त्याच्या वाहनात व दोन पेट्या देशी दारूसह ताब्यात घेऊन एकूण 57,000 रुपयाचा माल जप्त करण्यात आला. अशा पोलीस स्टेशन चांदणी येथे एकूण दोन कारवाया करून एकूण 66,795 रुपयाचा माल जप्त करण्यात आला आहे. पोलीस स्टेशन चांदणी अकोला येथे गुन्हा दाखल करण्यात येत आहे.
दक्ष नागरिकांना अवैध धंद्याविरोधात आवाज उठवावा. आपल्या परिसरात अशा प्रकारचे गैरप्रकार दिसल्यास तत्काळ पोलीस नियंत्रण कक्षाची किंवा नजीकच्या पोलीस स्टेशनला माहिती द्यावी. आपले नाव गुपित राहील असे आवाहन अकोला पोलीस दलातर्फे देण्यात येत आहे.
आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या देशमुख एक्सप्रेस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.